आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
विद्यार्थिनींची सुरक्षा व सुरक्षिततेची क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी 3 दिवसीय मिशन प्रहार कार्यक्रमाचं आयोजन. Dhule जिल्ह्यातील शाळांमधील विद्यार्थिनींची सुरक्षा व सुरक्षिततेची क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी ग्रँड मास्टर शिफूजी शौर्य भारद्वाज यांच्या उपस्थितीमध्ये 3 दिवसीय मिशन प्रहार कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. Dhule जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, महापालिका, एकात्मिक आदिवासी विकास व पोलीस अधीक्षक कार्यालय Dhule यांच्या संयुक्त विद्यमानानं Dhule जिल्ह्यातील मुलींना आत्मज्ञान मिळावे तसेच स्वतःचं स्वसंरक्षण कसं करावं या महत्त्वाच्या हेतूनं राज्याचे मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनातून सदर कार्यक्रम होत आहे. तसेच या कार्यक्रमात 11 ते 12 हजार मुलींनी सहभाग यावेळी नोंदवला होता, अशी माहिती यावेळी Dhule जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी दिली आहे. शहरातील SRPF मैदानावर जिल्ह्यातील 10,000 विद्यार्थ्यांनी सहभागी झाल्या होत्या. जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. ग्रँड मास्टर शिपूजी शौर्य भारद्वाज यांनी स्वतः विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाच्या धड्यासह सायबर सुरक्षा, मुलींचे कायदेशीर हक्क तसेच लैंगिक गुन्ह्यांपासून संरक्षण कायदा यावर मार्गदर्शन करणार आहेत. 3 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षणात विद्यार्थिनींनी सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी केलंय. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
Dhule जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद Dhule, म्युनिसिपल कॉर्पोरेशन Dhule, एकात्मिक आदिवासी विकास Dhule आणि पोलीस अधीक्षक कार्यालय Dhule यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही मुलींना सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण आणि त्यांना reproductive health, good touch, bad touch, cyber security, cyber safety आणि रोड सेफ्टीवर 3 दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. त्यांनी आपलं ज्ञान त्यांना भेटायला पाहिजे, आत्मज्ञान भेटायला पाहिजे आणि स्वरक्षणासाठी ते कसं वापरता येईल ही आमचं एक त्याच्या मागचं विजन आहे. आदरणीय मुख्यमंत्रीजी यांच्या मार्गदर्शनामध्ये हा प्रोग्राम होतो आहे आणि त्यानुसार आम्ही मुलांना 3 दिवसाचं 27 to 29 प्रशिक्षण देणार आहे. जवळपास 11-12 हजार मुलींचा समावेश आहे. हा फर्स्ट फेज आहे आमच्या ट्रेनिंगचा. नंतर आम्ही जिल्ह्यातल्या जितक्या मुली आहेत, अराउंड 81,000 मुलींना ट्रेन करण्याचं आमचं विजन आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.